औ ची मात्रा, बला औची मात्रा बौ. सादर करत आहे Shridevi Devgunde.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करावे आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा.
कला औची मात्रा कौ. खला औची मात्रा खौ. गला औची मात्रा गौ. घला औची मात्रा घौ. चला औची मात्रा चौ. छला औची मात्रा छौ. जला औची मात्रा जौ. झला औची मात्रा झौ. टला औची मात्रा टौ. ठला औची मात्रा ठौ. ढला औची मात्रा डौ. ढला औची मात्रा ढौ. नला औची मात्रा नौ. तला औची मात्रा तौ. थला औची मात्रा थौ. दला औची मात्रा दौ. धला औची मात्रा धौ. नला औची मात्रा नौ. पला औची मात्रा पौ. फला औची मात्रा फौ. बला औची मात्रा बौ. भला औची मात्रा भौ. मला औची मात्रा मौ. यला औची मात्रा यौ. रला औची मात्रा रौ.
ल ला औची मात्रा लौ. व ला औची मात्रा वौ. श ला औची मात्रा शौ. श ला औची मात्रा शौ. स ला औची मात्रा सौ. ह ला औची मात्रा हौ. ळ ला औची मात्रा ळौ. क्ष ला औची मात्रा क्षौ. त्र ला औची मात्रा त्रौ. ज्ञ ला औची मात्रा ज्ञौ. श्र ला औची मात्रा श्रौ.